उमेद म्हणजे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत दिनांक 16 जानेवारी 2025 ते 20 जानेवारी 2025 असे 5 दिवसीय जिल्हास्तरीय मिनी सरस विक्री प्रदर्शन पंचायत समिती समोर ग्राउंडवरती विक्री प्रदर्शन सुरू होते. आज या विक्री प्रदर्शनाचे सांगता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे व इतर अधिकारी समवेत सांगता करण्यात आली. ग्रामीण भागातील स्वयंसहाय्यता समूहांनी उत्पादित केलेल्या मालाचे म्हणजेच बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूचे व मालाची विक्री व्हावी व त्याच्या उद्योग व्यवसायात चालना मिळावी या उद्देशाने दरवर्षी उमेद या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. 5 दिवसात जवळजवळ 93 समूहांनी प्रत्यक्ष विक्रीमध्ये सहभाग घेतला होता. त्यात अनेकांना हजारो रुपयांचे उत्पन्न 5 दिवसात मिळाले. सर्व स्टॉल मिळून सुमारे 24,23,578 रुपयाची विक्री झालेली आहे. त्यात तीन समूहाची विक्री करणारे यांची निवड केली. 5 दिवसात 1200 ते 1300 महिलांनी या ठिकाणी भेट दिली. यासाठी आत्मा प्रकल्पाचा कृषी विभाग, पशु संवर्धन, कृषी विभाग, केंद्र विभागाच्या आणि जलजीवन मिशन, जिल्हा परिषद विविध योजनांविषयी विविध मार्गदर्शन माहिती देण्यात आली. धुळे जिल्ह्यातील व धुळे नागरिकांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा परिषद, जिल्हा व ग्रामीण विकास यंत्रणा धुळे व आम्ही सर्व सदस्य यांनी सर्वांचे आभार मानले. बचत गट महिलांचा व विक्रेत्यांचा या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
लागलं म्हणजेच माझं असं वाटते की मी शिकेलच आहे. मला असं वाटते माझ्या मनानं की मी शिकेलच आहे. त्याशिवाय मी अध्यक्ष पण आहे. गट सुनगाव, तालुका जिल्हा बुलढाणा. या बचत गटानं ग माझं वैभव नटलं, या बचत गटानं ग माझं वैभव नटलं. जाय का रे शाळेला जाय, माझ्या धन्यानी म्हटलं. जाय का रे शाळेला जाय, माझ्या धन्यानी म्हटलं. साऱ्या गावात प्रगती झाली, गटाच्या साह्याने मला म्हैस मिळाली. म्हशी भेटेल तर आम्हाला काय? साऱ्या गावात प्रगती झाली, गटाच्या साह्याने मला म्हैस मिळाली. या उद्योगधंद्यामुळे माझं नशीब नटलं, या उद्योगधंद्यामुळे माझं नशीब नटलं. जाय का रे शाळेला जाय, माझ्या धन्यानी म्हटलं. जाय का रे शाळेला जाय, माझ्या धन्यानी म्हटलं. बँकेचे व्यवहार बाई मी कराया लागली, गटाची रक्कम जाऊन भराया लागली. हिवराडे बाईचं गाणं कार्यशाळेत म्हटलं, हिवराडे बाईचं गाणं कार्यशाळेत म्हटलं, प्रशिक्षण शिबिराला जाय माझ्या धन्यानी म्हटलं, प्रशिक्षण शिबिराला जाय माझ्या धन्यानी म्हटलं, प्रशिक्षण शिबिराला जाय माझ्या धन्यानी म्हटलं.
धन्यवाद. टीम आणि इतर सर्वांनी ज्यांनी डायरेक्टली नियोजन सुरू होतं, तर आमची तळमळ ती सुरू होती की याला अजून किती चांगल्या प्रकारे बनवता येईल. लहान लहान बाबीवर नियोजन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये जागेची निवड असो, कोणत्या 5 दिवस निवडायचे आहेत, त्याच्यावर विचार विमर्श केला गेला. त्याच्यामध्ये कोणकोणते बचत गट बोलवायचे, त्यांना काय निकष लावले गेला पाहिजेत, या सरस उपक्रमात विविधता कशी आणता येईल, केवळ धुळे जिल्ह्यातलेच नसावे, तर मला असं कळालं की अहिल्यानगरचंही एक बचत गट आलेला आहे नाशिक विभागातला, दुसऱ्या अमरावती विभागातला बुलढाणा जिल्ह्यातले 2 बचत गट आलेले आहेत. येणाऱ्या काळात आपण आपल्याला लागून आंतरराज्यीय बॉर्डर आहेत त्यांचे एक बचत गट बोलूयात, जेणेकरून आपल्याला एक दुसऱ्याला शिकायला मिळेल, विचारांची देवाणघेवाण आणि यशोगाथा, यश आणि अपयशाची देवाणघेवाण होईल. त्याच्यानंतर नियोजन करण्यात गेलं की राहण्याची जागा, जेवणाची जागा एखाद्या कॅटररला देण्यापेक्षा महिलांनीच बनवलेलं जेवण 5 दिवस दिल्या जाईल, जेणेकरून आपणच जेवणारे आणि आपलेच बनवणारे, इथं एक उत्पन्न साधन तयार होईल. पुन्हा असा विचार केला की बचत गटामध्ये सुद्धा सर्व महिलांसहित दिव्यांग बचत गटांना संधी दिल्या गेली पाहिजेत. म्हणून या सरस उपक्रमाचं एक वैशिष्ट्य की प्रत्येक तालुक्यातून एक असे 4 दिव्यांग महिला बचत गट आपल्या या सरस उपक्रमात सहभागी झालेले आहेत. पुन्हा विचार करण्यात आला की याच्यामध्ये जे उत्पादन तुम्ही आणताय त्याच्यात विविधता कशी असायला पाहिजेत. त्याला सगळ्यांनी जर इंद्रावती तांदूळ आणले किंवा सर्वांनी जर पापड आणले तर तुमची विक्री कमी होणार. अशा अनेक लहान लहान बाबीवर विचार करून आज आपल्या समोर, तुमच्या समोर हे नियोजन पार पडत आहे. आणि मला फार मनापासून आनंद आहे की मी धुळे जिल्ह्यात आल्यापासून जिल्हास्तरीय जेवढे कार्यक्रम अटेंड केले त्यातला हा वन ऑफ the best आयोजित केलेला कार्यक्रम आहे.